टीम मध्ये डेब्यू झाल्याबद्दल
टीम मध्ये झालेला आहे.
टोपी घाल. हो, नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा चाललो आहे आपण वाशीमध्ये, क्रिकेट टुर्नामेंट आहे तिकडे खेळण्यासाठी. तर म्हणजे आपली संडेला तर ओपनिंग झाली, 4 संडे क्रिकेटची प्रॅक्टिस केली आणि यावर्षीची पहिली टुर्नामेंट म्हणजे 2025-26ची टुर्नामेंट आहे, ती खेळायला सर्व जाणार आहोत वाशीमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघाच, यावर्षीची पहिली टुर्नामेंट. तर चला आता डायरेक्ट भेटूया आपण वडाला स्टेशनला. आता निघालो मी घरून, म्हणजे वडाला ब्रिजवरला चालतो आहे, थोडा लेट झाला आहे. तर चला आपण जाऊ आता. तो गाईच आत्ताच पोचलो आहे वाशीला आणि इथून आपल्याला वाशीचा जो मच्छी मार्केट आहे त्या ग्राउंडला जाऊन खेळायला जायचं आहे. आणि आता ग्राउंड चालू होईल, 10:30 वाजता राऊंड आहे आमचं. तर हे थोडं वाशी रेल्वे स्टेशन मागेच आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तो फायनली आपण वाशीच्या मच्छी मार्केट आहे त्याच्या बाजूला जो ग्राउंड आहे तिथे पोहोचलो आहे आणि सध्या मॅच पण चालू आहे, पहिला राऊंड चालू आहे. हे आहे वाशीचं ग्राउंड. मॅच चालू आहे आणि आमची मित्र लोक भेटलेले आहेत. ओ, राम राम सगळे.
यार, आंघोळी नाही केली.
हा, आंघोळ असंच आलो.
आंघोळी करून येत जा रे.
आंघोळ नाही केल्यावर नंबर.
आंघोळी करून येतो. पण आंघोळी करून येत जा.
कोण? हा का, तो पण आलाय. अरे शेठ नमस्कार नमस्कार नमस्कार. ए काय ना छोटा क्रिकेटर, हात मिळव, हात मिळव, हात पण नाही मिळवत तू. काय विनोदा, कसं आहेस?
सर हो.
भरपूर दिवसानंतर दिसतो.
त्यांचे खास मित्र आहेत ना, त्यांचा वडापाव.
पहिला हा बोलणार, नंतर
काय बोल माहितीये का की कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, आज डेब्यू होत आहे.
नाही, तो बोलेल, तो बोलेल रे.
बोलेल बोलेल बोलेल.
अभिनंदन करते तुम्हाला.
पास हो गया.
ए थांब रे. हा हा. हा, बोल. अरे
मध्ये तू मध्ये जाऊन बोल आणि मग त्याच्याकडे दे. तू मध्ये जाऊन बोल.
या असे चालत या दोघांनी एका.
अरे ये आदित्य, आदित्य पिंपळे.
हा बोल. Congratulation.
Member
Aditya Dhumal टीम मध्ये 11 मध्ये झालेला आहे.
team मध्ये डेब्यू झाल्याबद्दल
टोपी घाल.
तर आज आपल्या जाखमाता क्रिकेट संघामध्ये आज एक नवीन डेब्यू होणार आहे, त्याचं नाव आहे आदित्य. आदित्य, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं पुढील वाटचालीसाठी.
त्याला हे त्याला टोपी घाल, घाल त्याला घाल. कॉंग्रॅच्युलेशन आदित्य, तुमचा डेब्यू झाल्याबद्दल.
या ठिकाणी
सो गाईज, काय म्हणतो अक्षरा? हा आमचा स्कूल फ्रेंड भेटला आमचा रुपेश आणि हा आहे मनोज. काय बोलतो?
एकदम मस्त भाई.
आणि अर्थातच
चला आता
व्हिडिओ खूप भारी असतात भाई.
आमच्या PTCA माजी अध्यक्ष आणि आताचे सर्वे सर्व आमचे पाटील सर या ठिकाणी आलेले आहेत.
Thank you, thank you बाबा. चला आता मॅच चालू झाली आमची.
मी पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे.
आणि कोणथरे वर्सेस राहतात.
त्यांच्या माध्यमातून आपल्याला जे या ठिकाणी
तर बघूया, सर्वजण आहेत गावातले पोरं.
संतोष इव्हेंट यांच्या माध्यमातून आपली पाण्याची व्यवस्था झालेली आहे आणि PTCAच्या
आयुष्या गावात कोण आलं रे?
वाघ आलं, वाघ.
वाघ आलं.
कक्षामध्ये यायचं आहे आणि मी संग्राम सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित, कारण दोन पिच या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु समालोचन आपल्याला एकाच पिचवरती ऐकायला मिळतंय आणि ते अर्थातच एका सुंदर ऐकायला मिळालं. Over to Patil sir, thank you.
धन्यवाद गुरु. खरोखरच तळा तालुका क्रिकेट असोसिएशन आणि या माध्यमातून या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज आपण पाहिलं इथे दोन समालोचक एक ज्येष्ठ आहेत, राष्ट्रीय क्रिकेटची माहिती असणारे, प्रत्येक चेंडूगणिक चांगल्या धावतोय वारंवार ते बघत असतात आणि पाहत असतो ते आमचे ज्येष्ठ समालोचक जे सामने मी पाहतोय की सामन्याला खरंच तसं पाहिलं तर 3 षटकांमध्ये कमीत कमी 12 ते 13 मिनिटांमध्ये आपल्याला ते षटक जर संपवलं तर आयोजकांसाठी त्याचा जी टीम मिटिंग घेत आहे हे कुठेतरी थांबवायला पाहिजे.
नाही चालेल चालेल, काय नको.
जर आपल्याला स्वच्छ क्रिकेट असायला आपल्या ध्येय आणि उद्दिष्ट आहे की तळा तालुक्यामध्ये स्वच्छ क्रिकेट असायला पाहिजे. आणि जर आपण सहभागी असू तर आपल्या इंडिव्हिज्युअल खेळाडू असेल तर थोडीशी आपल्याला मेहनत घ्यावी लागते, परंतु कठोर सुद्धा व्हावं लागतं. कधी कधी खेळाडू आपल्याला मेहनत करण्याच्या ते थोडीशी घाई करतात,
धाव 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 धाव.
रनआउट घ्यायला भेटत नाही.
शकता. इथे मात्र सनी पुन्हा एकदा सज्ज होतोय.
याला चार आहे, चार.
प्रेक्षक येतोय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय, परंतु स्पर्धेमध्ये त्यांनी आपली कामगिरी उंचावलेली आहे. पाहूया पुढचा चेंडू. प्रकारचा चेंडू होता, स्वीप विरचित करण्याचा प्रयत्न होता. कौशल्य असतो की ज्या
शॉट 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 आहे, शॉट आहे.
होता त्यांनी आपल्या संघाला विजयी केलं होतं.
जाऊ जा, जाऊ जा. तर आमचा मनीष शेठ आला. मनीष, कधी आला? जिंकली? अरे कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
दोन सिक्स मारले.
मला हा ठीक आहे. मारलेस का मारले नाही?
पाटील सर, तुमच्या माहितीसाठी तुम्ही जर पाहता तर पुणे संघाची पहा, आपण पुणे संघाला पाहिलं. आणखी एक उंच बुडात झाला आणि
दादोस, कसं आहेस?
हाय शुभम भाई, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. पापा खेळताय तिथे.
होतात, परंतु त्या चुका सुधारण्याचं काम आपण त्यांना द्यायचं असेल तर जाऊया मैदानावरती पुन्हा एकदा.
परवापासून.
नाही, एवढ्या दिवस आलेला सुट्टे.
अर्धे सुट्टे आहेत मध्ये.
किती?
हा.
2 रन. हा.
पाच पाच सुट्टे.
एक रन, एक रन, एक रन, एक रन, एक रन.
ठीक आहे, ठीक आहे.
तीन तीन.
तीन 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 तीन. सहाला सहा आले तरी काय ठीक नाही, ठीक आहे.
आहे तिकडे काय क्षेत्ररक्षण केलं, 7 धावा वाचवल्यात. दरम्यान पुन्हा एकदा गौरव गोलंदाजी करण्यासाठी सज्ज. हो, वाराडेले आणि सोपा. या अगोदर चेंडू यांनी पाहिला होता, जबरदस्त चेंडू टाकला होता गौरवनं.
8 धावा दिल्या, मात्र एकंदरीत जर पाहिलं तर धावफलकावरती धावा लागल्या त्या 18 आणि प्रति षटकामध्ये 6 धावांची सरासरी, जिंकण्यासाठी हव्या त्या 19 धावा. आणि कोली बॉईज राटाड कोळीवाडा आणि साहिल इलेव्हन मांदाड कोळीवाडा या दोन संघांचे नाणेफेकीसाठी इथे कर्णधार सज्ज झालेला. दोन्ही संघांना ऑल the best. आपल्याला हार्दिक 5 चेंडू मात्र झाले ते आतापर्यंत 3 असेल कुठल्याही प्रकारचा आणि सर्व संघांना सुद्धा असेल.
कॅच आहे, कॅच आहे, आरामात आहे.
Vedant.
आयोजक यशस्वी कधी होतात. दरम्यान हा मात्र चेंडू, हो, अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न, इथे मात्र निर्धाव चेंडू जातो. प्रशांत यश मिळतं ते प्रशांतला निर्धाव चेंडू टाकण्यासाठी पूर्ण होते. चेंडू मात्र शिल्लक आहे तो मात्र एक 1 टू गो. या एका चेंडूवरती एकेरी दुहेरी चौकार षटकार वाईड नो, काय घडेल काय घडेल. आता जर दोन षटकामध्ये 12 चेंडू पाहूया पुढचं षटक कोणाच्या हाती, गोलंदाजाच्या हाती चेंडू सोपवावा आणि आपण लवकरात लवकर वेळ न दडवता आपण सुरुवात करायची.
Bowling Manish. Well bowling, well bowling,
Taluka cricket association पाहिलं नवनिर्वाचित सन्मान्य आमचे अध्यक्ष म्हणजे सनस असतील.
well bowling, well bowling. So आता पहिला राऊंड जिंकलो आम्ही, दुसरा राऊंड होईल.
त्यानंतर सेक्रेटरी आमचे प्रकाश पेडणेकर असतील, खजिनदार एकनाथ घांगरूम असतील आणि आमचे सर्व उपाध्यक्ष, सर्व सचिव, उपसचिव, खजिनदार.
वेल प्ले बॉयज. जिंकलो आपण, जिंकलो, जिंकलो. आणि लक्ष शेट, आपण पहिला राऊंड जिंकलो आणि आपल्यासाठी तुम्ही पपया घेऊन आलात. तर हा.
एनर्जी घेऊन आलो पोरांना, एनर्जी.
प्रमोद सर, जेव्हा पहिला राऊंड आमचा जिंकला ना, त्यानंतर अशी सोय होते खायची पियाची. तर आज केळी नसून लक्ष सरांनी आम्हाला पपई घेऊन आले.
रवी, व्यवस्थित कापाय.
हा, हो.
बोल.
जे बोल. बाय आमचं.
छान सरबर.
हा, मस्त.
कोण आहे तो?
कापता येतं ना तुला?
आणि राजेश राऊत पहिला चेंडू घेऊन येतोय.
मान उडवशील हा जर कसा पहिले
ए, ह्याची उडवशील.
कांबड्या मान बाकी काय?
हे असं चिपकायला लागतील मानाला.
आहे, क्षेत्ररक्षण चांगलं केलं जातं, केवळ एक धाव खर्च केली जाते.
चांगली आहे रे.
क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल अर्थातच.
काली सगळं खाते.
सो आताच पहिला राऊंड झाला आणि जेव्हा क्रिकेट खेळून झाल्यानंतर हे बघा, अरे अण्णाला टीम भेटली आपल्याला आणि दुसरा राऊंड पण ते विन झालेत. आणि आता यावर्षी गोळा खायला या सगळ्यांना असं बोलतायत ते. आणि यावर्षी त्यांचा नंबर येणार. पहिल्याच टुर्नामेंटला आता एकच राऊंड मारायचा आहे. गाईज, आम्ही आता हारलो. पहिला राऊंड जिंकलो, दुसरा राऊंड हारलो आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण खूप वाईट वाटलं लक्ष. पहिला आपण next time better luck, better luck.
next time आम्ही थोडी जोश मध्ये येऊ. आमचा यावेळेस थोडा जोश कमी झाला आहे कारण
म्हणजे पहिलीच टुर्नामेंट असल्यामुळे थोडं काही चुका झाल्यात, पण त्या
लक्षामध्ये 2 बॉल 2 सिक्स टाकले.
पण लक्षाने मस्त, मला लक्षाची बॅटिंग आवडली थोडी.
या वर्षाच्या बॅटिंग झालाय त्याच्या, आता पुढल्या वर्षी बघू.
सुरुवात चांगली झाली, म्हणजे नाही म्हणायला सगळे चांगले खेळले. आता जेव्हा पुढची टुर्नामेंट होईल तेव्हा आपण लक्षबाईची बॅटिंग बघणार आहोत. खुश केला पण आज त्यांनी. तर चला, आता सर्वजण चाललेत घरी.